विनम्र अभिवादन. कैलासवासी विलास विठ्ठल सूर्यवंशी यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. शोकाकुल केतकी फायनान्स व मित्र परिवार, समस्त सूर्यवंशी परिवार, विटा. छत्रपती शिवाजी चौकातील मोठ्या पाणी गळतीचा धोका टळला. नगरपालिका पाणीपुरवठा विभागाने तत्परतेने केली दुरुस्ती. विटा येथील मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाण्याची मोठी जलवाहिनी आहे. पाण्याच्या दाबामुळे पाणी पुरवठ्याची मोठी पाईप फुटली व पाणी बाहेर आले. अचानक झालेल्या पाईपच्या मोठ्या लिकेजमुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्त्यावर पाणी झाले. पावसाळ्यासारखी अवस्था झाली. या घटनेचे वृत्त विटा नगर परिषद पाणी पुरवठा विभागाला समजताच तात्काळ पाणी पुरवठा विभागातील यंत्रणा जागेवरती हजर झाली. जेसीबी मशीनसह आवश्यक उपकरणे, हत्यारे घेऊन नगरपालिका पाणी पुरवठा दुरुस्ती विभागातील तांत्रिक कर्मचारी यांनी पाईप लिकेज दुरुस्ती करण्यास सुरुवात केली. तासाभरात सर्व कामे पूर्ण करून पाईप लिकेजची दुरुस्ती करण्यात मोठ्या मेहनतीने यश मिळवले. यामुळे पाणी गळती बंद झाली व दुरुस्तीसाठी विलंब लागला असता तर होणारे जास्त नुकसान टळले. मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाणी पुरवठा विभागातील इंजिनियर श्री नागेश पेटे, श्री आनंदा सावंत, श्री सुरेश भोसले, संदीप वायदंडे, अंकुश सातपुते यांनी शिवाजी महाराज पुतळ्यानजीक असणारी विटा शहर पाणी पुरवठा योजनेतील मोठ्या पाईपची दुरुस्ती तत्परतेने करून वाहनधारक, नागरिक व छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील व्यावसायिक यांना दिलासा दिलाय. बातमी संकलन व छायाचित्रण उदय दीक्षित, उपसंपादक, क्रांती न्यूज, विटा.